ते शिवचरित्रातला एक किस्सा लय जण सांगतात की सुभेदाराची सून छत्रपती शिवाजी महाराजांसमोर उभी राहिली. काय? सुभेदाराची सून छत्रपती शिवाजी महाराजांसमोर उभी राहिली आणि सगळ्यांना वाटलं आता महाराज काय म्हणणार. आणि इतक्यात महाराज म्हणले की अशीच आमुची माता सुंदर असती, आम्हीही सुंदर दिसलो असतो, वदले छत्रपती. हे सगळे सांगते. हे जेव्हा माझ्याकडे आलं ना, माझी तळपायाची आग मस्तकाला गेली होती. ऐका, शिवाजी महाराज असं म्हणतील? म्हणतील का? ए पोऱ्या, म्हणतील? हे जर मला कळतं, तुम्हाला कळतं, तर या जगात ते सगळ्यात आदर्श राजा असं म्हणतील? असं म्हणतील? अरे छत्रपती शिवाजी महाराजांनी म्हटले, पण अशीच आमुची माता सुंदर असती असं नाही म्हटले. तुझ्यासारखीच माझी माता आहे. अर्थात परस्त्रीमध्ये आई पाहण्याची वृत्ती छत्रपती शिवाजी महाराजांनी जोपासली, ती आपण जोपासा. मला हे सांगा, मला हे सांग. आणि याची पावती कधी मिळते माहितीये? जिजाऊंनी हे छत्रपती शिवाजी महाराजांना सांगितलं आणि शिवाजी महाराजांना नंतर परतीच्या प्रवासामध्ये शिवा शिवाजी महाराजांना जिजाऊंनी दिलेला संदेश असा आहे, शिवबा, आज तुमच्या विरोधात असलेल्या माणसाला तुम्ही ही शिक्षा दिली यात नवल नाही, पण एक लक्षात ठेवा, उद्या तुम्ही लढाईला स्वार झाल, तुम्ही लढाईला जाल आणि लढाईला गेला असताना तुमच्या परशत्रूची सुद्धा स्त्री जर तुमच्या समोर आली ना, तर तिच्यामध्ये सुद्धा तुम्हाला तिचा सन्मान करण्याची वृत्ती दिसली पाहिजे. आणि तुम्हाला याची प्रचिती सांगू, छत्रपती शिवाजी महाराजांनी लाल महालात पुण्याला हल्ला केला, लाल महालावर हल्ला केला. शाहिस्ते खान लाल महालामध्ये झोपला होता आणि शाहिस्ते खानाला कळालं शिवाजी आला, शिवाया शिवाया शिवाया, भागो भागो भागो. शाहिस्ते खान जागा झाला आणि शाहिस्ते खान पळायला लागला. शिवाजी महाराजांनी समशेर काढली आणि वार केला, शाहिस्ते खानाची बोटं कापली, शाहिस्ते खान तिथून पळून गेला. हा महाराष्ट्रातल्या सगळ्या लोकांना इतिहास माहिती आहे, पण याच्या पुढचा इतिहास आपल्याला माहीत नाही. शाहिस्ते खान तिथून पळून गेला, पण शाहिस्ते खानाच्या शेजघरामध्ये शाहिस्ते खानाची बेगम झोपलेली होती. ती बेगम शाहिस्ते खानाचा आवाज ऐकून उभी राहिली, जागी राहिली. तिनं स्वतःच्या लेकराला जवळ केलं आणि शाहिस्ते खानाच्या बेगम समोर, त्याच्या बायकोसमोर छत्रपती शिवाजी महाराज उभे आहेत, हातामध्ये तलवार आहे, तलवारीला रक्त आहे. ती माय माऊली घाबरली आणि ती माय माऊली घाबरून स्वतःच्या इज्जतीचं रक्षण करण्यासाठी हात असं करते ना, तेव्हा माझे शिवाजी महाराज म्हणतात, बहन घबरा मत, तू आज में से आज से तू मेरी बहन है. हा शिवाजी महाराजांवर संस्कार. आणि नंतर शाहिस्ते खान निघून गेल्याच्या नंतर त्याच्या बेगमला साडी चोळी करून त्याची अत्यंत अत्यंत सन्मानपूर्वक बिदाई करणारा आदर्श राजा ज्या माईच्या कुशीतून घडला ना, तिनं तो दिलेला संस्कार आहे. म्हणून शिवाजी महाराजांचा हा संस्कार महाराष्ट्राच्या मातीत जिवंत आहे, म्हणून जिजाऊचं चरित्र आहे. याची पुन्हा प्रचिती येते. जिजाऊ म्हणतात, परस तुम्ही परस शत्रूच्या स्त्रियांकडे सन्मानानं पाहाल यात नवल नाही. पण ऐका राजे, बाळराजे, तुमच्या राज्यकारभारामध्येही काही अशी लोक असतील जी लोक परस्त्रीकडे वाईट नजरेनं पाहतील. माझा तुम्हाला आदेश आहे, स्वतः तुम्ही असाल, तुमच्या जवळचा असेल, रक्ताचा असेल, मावळा असेल, कोणीही असेल, त्यानं जर स्त्रीचा अपमान केला ना तर त्याला तुम्ही कधीही मुभा द्यायची नाही. ही शिकवण जिजाऊंनी शिवाजी महाराजांना दिली. आणि याची प्रचिती कधी येते? बेळवाडी नावाचा किल्ला छत्रपती शिवाजी महाराजांचा एक मावळा जिंकतो. त्या मावळ्याचं नाव आहे सयाजी गायकवाड. सयाजी गायकवाड नावाचा मावळा बेळवाडीचा किल्ला जिंकतो. वीस ते अठ्ठावीस दिवस त्या बेळवाडीच्या किल्ल्याचा संघर्ष चालू असतो. अठ्ठावीसाव्या दिवशी, जवळजवळ अठ्ठावीसाव्या दिवशी बेळवाडीचा किल्ला महाराजांच्या ताब्यात येतो. मावळा गडावर जातो, गडाचे दरवाजे उघडले जातात. शिवाजी महाराजांपर्यंत वार्ता जाते की आपल्या सयाजीनं बेळवाडीचा किल्ला जिंकला. आणि इतक्यामध्ये महाराजांना आनंद होतो आणि महाराज म्हणतात सयाजीचा सत्कार करा, सयाजीला बक्षीस द्या. बक्षिसाच्या मोहऱ्याचं ताट तयार केलं जातं, हार तयार केला जातो, हार वगैरे ठेवला जातो. इकडं किल्ल्यामध्ये घडतं काय, सयाजी नावाचा मावळा किल्ल्यामध्ये जातो आणि आतमध्ये गेल्याच्या नंतर त्याच्या लक्षात येतो की आपल्याला अठ्ठावीस दिन दिवस जिनं अडवलं ना, आपल्याला अठ्ठावीस दिवस ज्यानं संघर्ष केला, आपल्याला हा किल्ला जिंकू दिला नाही ना, तो कुणी किल्लेदार नाही तर ती एक बाई आहे. बाई काय बाई आहे. आणि बिंडोक गडी काय म्हणते, बाई असून का होय? काय म्हणलं मी? बिंडोक. मी एका कार्यक्रमाला गेलो, तिथली मुलगी पी एस आय झाली होती, तिचा सत्कार. पण ती प्रत्येक जण बोलताना आपल्या गावचं भाग्य आहे की एक मुलगी असूनही पी एस आय झाली. एकदा ऐकलं, दोनदा ऐकलं, तीनदा ऐकलं, आपल्या गावचं भाग्य की ही मुलगी असून, अरे ही मुलगी असून तिनं हे हे केलं. मुलगी असून, मुलगी असून, मुलगी असून. तुम्हाला सांगू, मी थोडं मोकळा बोलणारा माणूस आहे. हे वाक्य म्हणजे तिच्या कर्तृत्वाचा अपमान आहे. काय मत आहे सर तुमचं? मुलगी असून केलं म्हणजे नाही, तिनं कर्तृत्व सिद्ध केलंय. मुलगी असून नाही, एक माणूस म्हणून, एक व्यक्ती म्हणून तिनं कर्तृत्व सिद्ध केलंय. त्या कर्तृत्वाला सलाम करायला शिका, मुलगा मुलगीच्या भेदातून नाही. मग याचा अभिमान जागा झाला, तू एक स्त्री असून मला अडवतेस. आणि या रागाच्या पोटी, या रागाच्या पोटी त्यानं, इकडं बघा, जाणारी गाडी जाईल, इकडं बघा प्लीज, जाईल गाडी जाणारी, त्यांना काहीतरी काम असेल जाऊ द्या. वाजवा एकदा टाळ्या. हे असं असतं, इथंच कीर्तन असतं तर मी इठ्ठल इठ्ठल म्हणलं असतं. <laughs> हां, पण ते हां ते काय होतंय माहिती आहे का, लगेच आपलं सुरू होतंय. कोण असेल, कुठून आला असेल, कोण कोण आहे की गाडीत, काय करायचे जे समोर आहे. हां, काय सांगत होतो मी? <laughs> व्याख्यान. त्याला राग आला आणि रागाच्या भरात त्या शिवाजी महाराजांच्या मावळ्यानं त्या सावित्री नावाच्या बाईवर बलात्कार केला. आणि शिवाजी महाराजांना बलात्काराची वार्ता कळाली आणि शिवाजी महाराजांना राग आला आणि शिवाजी महाराजांनी फरमान काढलं, बक्षिसाचं ताट मागं करा.
आणि सयाजीचे हातपाय कलम करून त्याला कोठडीमध्ये डांबा. हा न्याय निवाडा छत्रपती शिवाजी महाराजांना करण्याचा संस्कार मासाहेब जिजाऊंनी दिला. म्हणून जिजाऊ चरित्र समजून घ्यायचंय ना, या संस्कारातून समजून घ्या. आज या जिजाऊ चरित्रासोबतच आज स्वामी विवेकानंदांची जयंती आहे, ज्या विवेकानंदांनी तरुणांना एक आदर्श तरुण कसा असावा हे सांगितलं. दुसरी गोष्ट मला अशी आनंदाची वाटली की तुमच्या गावातला कार्यक्रम कुणी आयोजित केलाय? तरण्या पोरांनी केलाय. ही सगळी तरुणी पोरं इथं काम करायला.